रात्रीच्या सुमारास शिकारीच्या शोधात जंगलातून भटकून गावात प्रवेश केलेल्या काही लांडग्यांनी गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांवर हल्ला चढवीत शिकार केल्याची घटना घडली. ही घटना 16 डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास तालुक्यातील सरांडी बुद्रुक येथे उघडकीस आली आहे. या घटनेत स्थानिक सरांडी बुद्रुक येथील किरण खुशाल माटे नामक पशुपालकाचे जवळपास 9,000 रुपये किमतीच्या शेळीचा मृत्यू झाला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार ग्रामीण भागात शेतीला पूरक व्यवसाय म्हणून शेतकरी व नागरिकांकडून शेळी पालनाचा व्यवसाय केला जातो. तथापि घटनेच्या दिवशी पीडित पशुपालकाने सायंकाळच्या सुमारास राहत्या घराला लागून असलेल्या गोठ्यात काही शेळ्या बांधून ठेवल्या होत्या. दरम्यान शिकारीच्या शोधात जंगलातून भटकून गावात प्रवेश केलेल्या लांडग्यांनी रात्रीच्या सुमारास गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांवर हल्ला चढविला. या हल्ल्यात जवळपास 9,000 रुपये किमतीच्या एका शेळीचा मृत्यू झाला. तथापि सकाळच्या सुमारास पीडित पशुपालक शेळ्यांना सोडण्यासाठी गोठ्यात गेला असता त्याला एक शेळी मृत अवस्थेत आढळून आली. यावेळी वन्यप्राणी लांडग्यांच्या हल्ल्यात शेळीचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करीत घटनेची माहिती लाखांदूर वन विभागाला दिली. त्या अंतर्गत लाखांदूरचे वनपरिक्षेत्राधिकारी रुपेश गावित यांच्या मार्गदर्शनात वनरक्षक GD हत्ते यांनी घटनास्थळी पोहोचत घटनेचा पंचनामा केला. या घटनेत पीडित पशुपालकाने शासनाकडून नुकसान भरपाईची मागणी केली आहे.